दोन ते तीन जण होते. सी सी टी व्हीमध्ये त्यातले दोन जण कव्हर झालेले आहेत, ज्याचं रेकॉर्डिंग पोलिसांनी नेलेलं आहे. पोलीस अधिक त्या विषयामध्ये तपास करतायत.
ते माहीत नाही, पण मास्क लावून आलेले आहे आणि पहिले त्यांनी हिंदीमध्ये बोलणं चालू केलं आणि नंतर ते मराठीमध्ये बोलणं चालू केलं.
तुम्हाला ते बोलले ना.
पण त्यांनी ते बोललं नाही, तेवढ्यात त्यांनी दमदाटी आणि शिवीगाळ करणं चालू केलं आणि त्यांनी ते खुर्ची आणि ते माझ्यावर उचलून टाकली.
व्यक्त करण्याच्या आधी ज्या पद्धतीने दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतोय याच्याकडे आपण प्रथम लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अशा प्रकारची दहशत पसरवून महायुतीच्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करणं, त्यांना कामापासून परावृत्त करणं हा त्याचा हेतू असावा असं आमचं मत आहे. पण जे काही विरोधक या शहरामध्ये आहेत त्यांचा याच्यात हात असावा असं आम्हाला वाटतं. नाही, असा संशय जोपर्यंत आपल्याला काही कळत नाही तोपर्यंत कोणावर संशय व्यक्त करणं योग्य होणार नाही. त्यामुळे सी सी टी व्हीमध्ये जे लोक कव्हर झाले पोलिसांनी त्यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा. दुसरी गोष्ट अशी आहे की या मतदारसंघाचं नेतृत्व माननीय रवींद्रजी चव्हाण करतायत. इथे त्यांचा वेळ कमी पडत असल्याने त्यांचं जरी ते इथे नाहीत पण इथे काय काय चाललंय त्यांचं पूर्णपणे लक्ष आहे, गृहमंत्र्यांचंही लक्ष आहे. इतकंच नाही तर या मतदारसंघात केंद्रीय नेतृत्व पण लक्ष ठेवून आहे. त्यामुळे असे काही प्रकार कोणी करायला न शहराचं वातावरण बिघडू नये. माझी अशी विनंती राहील की या शहराचं वातावरण आणि इकडचे नागरिक, महायुतीचे कार्यकर्ते हे अत्यंत शांत पद्धतीने काम करणारे लोक आहेत. या शहराचं एक राजकीय नेतृत्व म्हणजे किंवा जे राजकीय परिपक्वता आहे ही यापासनं याच्यातनं आपण दूर होऊ नये. निवडणूक ही महिना दीड दोन महिन्याची असते आणि त्याच्यामुळे कायमस्वरूपी शहराचं वातावरण बिघडवणं असं होऊ नये याची सगळ्यांनी काळजी पण घ्यायला पाहिजे. तिची ही अत्यंत अर्जंट अशा स्वरूपा स्वरूपामध्ये ही पत्रकार परिषद बोलवली. आपण सगळेजण आलात याबद्दल पहिलं आपलं धन्यवाद व्यक्त करतो. आज सकाळच्या वेळेला जो काही प्रकार झाला तो आपल्या सगळ्यांच्या कानावर आहे. अनेक चॅनल्सनी हे वृत्त प्रसारित पण केलं आहे. आमचे गुजराती मीडिया सेलचे जुगल उपाध्याय यांचं डोंबिवली पश्चिमेला कार्यालय आहे आणि सकाळी या कार्यालयावर भ्याड हल्ल्याचा प्रयत्न झाला.
खरं म्हणजे एकंदरीत या भ्याड हल्ल्याचं एकंदरीत असं दिसतंय की महायुतीतील जे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत, जे पूर्णपणे झोकून काम करतायत आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी, निवडून तर येणारच आहे, परंतु विकासाची बाजू मांडताना जो त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि त्यातून जी घोडदौड आमच्या उमेदवाराची ती कोणाला तरी बघवत नसेल कदाचित, त्यामुळे हा प्रकार, हा भ्याड हल्ला असू शकतो. पण अशाने महायुतीचा कार्यकर्ता जो आहे हा डळमळीत होणार नाही, का महायुतीचे जे नेतृत्व आहे हे सक्षम नेतृत्व आहे, त्यामुळे अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी महायुती पूर्णपणे उभी आहे. आणि असं जर का कोणी प्रयत्न करत असेल तर त्या हे, हे शहर, हे डोंबिवली शहर, राहुलजींनी सांगितलं की ही संस्कृती डोंबिवली शहराची नाही, निवडणुकीसाठी असं करणं एखाद्याला वाटत असेल तर हे शहर कदापि खपवून घेणार नाही, याची सुद्धा त्यांनी दखल घ्यायला पाहिजे.
जनता पार्टीचे आणि महायुतीचे पदाधिकारी आहेत जुगल उपाध्याय डोंबिवली पश्चिमेचे, त्यांच्या कार्यालयात येऊन आज दोघांनी, दोन असतील किंवा तीन असतील, ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पोलीस तपास करतील, त्यांनी अतिशय भ्याड हल्ला केला आणि त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, काच फोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावरती खुर्च्या मारल्या, दहशत निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला त्यांनी, त्यामुळं आजची जी पत्रकार परिषद होती त्याकरता होती. भाजपा आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रत्येक इलेक्शनमध्ये शांतपणे कार्य आपली निवडणूक लढवत असतात, शांतपणे सगळ्या विधानसभेच्या, महानगरपालिकेच्या, लोकसभेच्या वेळेस शांतपणे निवडणूक लढवत असतात. पण अशा गोष्टी अनेक वेळेला या ठिकाणी कल्याणपूर्वमध्ये होत आहेत, अंबरनाथमध्ये होत आहेत, डोंबिवलीमध्ये होत आहेत. या सगळ्या वातावरणामुळं समाजामध्ये अतिशय चुकीचा मेसेज जातो आणि समाजाला माहिती आहे की नेमकं हे कोण करते किंवा कशासाठी करते. पण आम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआयचे कार्यकर्ते शांतपणे काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही निवडणुकीला सामोरं गेलोय, सामोरं जातो, ते अतिशय शांतपणे जातो, एकीने जातो. त्यामुळे अशा हल्ल्याला आम्ही तशी काही भीक घालत नाही आणि कुठलाही कार्यकर्ता त्यामुळं घाबरणार नाही किंवा दबावात येणार नाही. पण ही डोंबिवलीची संस्कृती नाही. डोंबिवली एक सांस्कृतिक नगरी आहे. त्या डोंबिवलीमध्ये असं वातावरण होणं, अशा गोष्टी होणं डोंबिवली शहरातल्या मतदाराला आणि नागरिकांना न रुचणाऱ्या गोष्टी आहेत, न पटणाऱ्या गोष्टी आहेत आणि डोंबिवलीकर सुजाण आहेत. त्यामुळे ते मतदानाच्या दिवशी आपलं मतदान जे आहे ते शंभर टक्के करून योग्य निर्णय घेतील. आता आपण पाहिलं असेल तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आमचा आरोप किंवा या सगळ्या गोष्टीपेक्षा पोलीस जे तपास करतायत ती तपास यंत्रणा आहे की आपल्या योग्य पद्धतीने तपास करतील. आम्ही याची इत्थंभूत माहिती देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना पाठवलेली आहे. त्यांच्याकडनंही काही निर्देश आम्हाला सगळ्यांना येतील किंवा सूचना तशा येतील, पण पोलीस आपलं काम करतील, पोलीस तपासात ते निष्पन्न होईल.
भाजप आणि कोण टार्गेट करतो?
तर याच्यातून तुम्ही सगळे बघतच आहात की भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला पहिल्या माळ्यावरती जाऊन अशा गोष्टी करणं म्हणजे साहजिकच आहे. महायुतीच्या कार्यकर्त्याला टार्गेट करणं किंवा त्रास देणं किंवा सगळ्या गोष्टी असतील. परंतु पुन्हा एकदा सांगतो, आम्ही आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते अतिशय शांतपणे सगळ्या समाजाला एकत्र घेऊन, सगळ्या धर जाती धर्माला एकत्र घेऊन, सगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये महायुतीचं काम करतायत. त्यामुळं आम्ही शांतपणेच आमची निवडणूक लढवणार आणि काम करणार.